खरं तुला त्या दिवशी फोन लावला मी, उचलला नाही. आज फोन लावला पुन्हा म्हणतो सोनू साहेब माझा फोन उचलला आणि तू म्हणतो माझा फोन.
कधी? कधी हो सर?
अरे त्या दिवशी बी फोन लावला मी तुला.
अरे नाही. बालू बोकडे दिलं मी ते करून ते साहेबाला ते म्हणजे साहेबाला ट्रिप टाकून द्यायचे म्हणे. म्हणलं साहेबाला देऊन टाका म्हणे त्यात काय.
पण ते नाही ना.
हा.
नाही, ते ठीक आहे, माझ्यापर्यंत नाही आलं ना ते.
नाही आला अजून.
इकडे बघ, इकडे बघ ना.
हा. हा, बोला ना.
लोणकी फोन नाही उचलला माझा, बालून फोन नाही उचलला माझा. ठीक आहे, पण गाडीचं मला गाडीचं मला पंचवीस किलो प्रमाणे लागेल ते बरं का.
हा. नाही ना.
नाही ऐक ना, हे बघ, तुला मी आतापर्यंत सांभाळलं ते वीस किलो प्रमाणे, पण ते माझा तू तो स्वतः हाताने करून घेतलं ते वाळून घेतलं माहिती आहे का?
हा. आणि मी काहीच नाही करेल ना साहेब, तुम्ही लोकांचं ऐकलं फक्त.
नाही नाही, मी नाही ऐकत ऐकत कोणाचं, मायला ऐकणारच मग काय म्हणावं तुला. मी कधीच नाही ऐकत.
अरे मी बी मी बी बोलेलच नाही ना साहेब.
तू तूच येण्यासारखं दारू पिली, मग दारू पिल्यानंतर वाढून जाते या गोष्टी, बाकी काही नाही.
त्याराच त्याराचपासून मायाला खरं खरोखर गाडीत बसेल सर मी, त्याराचपासून दारू पिली नाही आता.
मग मी तुला रिवार्ड देईन मग माझ्याकडून आणखीन.
विचारून घ्या कोणाला बी, विचारून घ्या, सुदामला सोडायला लावली.
हो ना, माझ्याकडून तुला बक्षीस देईन मी वेगळा, माहिती आहे तुला. तसं जर गेला असेल तर
बिनधास्त लगे.
माझ्याकडून तुला वेगळं बक्षीस बस.
बर.
असं जर तू आज बोलला मला तर माझ्याकडून बक्षीस तुला वेगळं. हे सांग त्याला, बालू सांग फोन करायला.
बर ते. बर बर.